मुलींनी पिरियड्समध्ये मंदिरात नाही जावं किंवा ते दूषित असतं किंवा ते चांगलं नसतं, ब्लड किंवा ब्लड फ्लो निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो किंवा ते म्हणतात की ते अपवित्र आहे, तर असं काही असतं का?
अजिबातच नाही. मला सांग, it's an God's gift.
Sanitary पॅड्समुळे पण कधी कधी वजायनल इन्फेक्शन होतं किंवा वजायनल इन्फेक्शन झाल्यानंतर मला कळून कसं काय की वजायनल इन्फेक्शन आहे किंवा काय आहे, मी कसं काय ओळखणार?
वजायना हा ड्राय नसतो कधी. जसं आपल्या तोंडामध्ये, माउथमध्ये सलायवा आहे, ती जागा ओली आहे, तसंच वजायना हा कायम ओलाच असतो.
ह्यांना माहितीच नाही पिरियड्स म्हणजे काय. तर ते एज्युकेशन त्यांना द्यायला पाहिजे, मुलांना आणि मुलींना दोघांनाही द्यायला पाहिजे.
हो, कारण काय होतं माहितीये का, माझ्या जनरेशनमध्ये पिरियड येण्याचं वय हे 7th 8 मध्ये होतं.
पिरियड चालू असतं आणि प्रॉपर डाएट काय असायला पाहिजे, की मी काय खाल्लं पाहिजे काय नाही खाल्लं पाहिजे.
तर आई जे सांगते आणि जे तुम्हाला आवडत नाही <laughs> ते म्हणजे प्रॉपर डाएट.
पिरियड्सच्या वेळेस क्रॅम्प्स येतात किंवा स्टमक एक होतं किंवा खूप पेन होतं आणि त्याच्यामुळे ना काय होतं की चिडचिड होते किंवा खूप सारे हॉर्मोनल चेंजेसमुळे खूप चिडचिड व्हायला लागते, खूप काही पण करावं असं वाटतं, तर मग ते का होतं?
हे बघ, युट्रसमध्ये ग्रो झालेलं आवरण हे शेड होतं. शेड होतं ना, ते क्रॅम्प येऊन मॉइश्चरायझरची बॉटल ती स्क्वीज केली तर त्याच्यातनं मॉइश्चरायझर बाहेर येईल ना. सेम
गावाकडे अजूनही खूप अनटचेबिलिटी आहे की हिला पिरियड झाले ना बाजूला थांब, घरात मंदिरात नको जाऊ, ठीक आहे, किचन मध्ये पण नाही जाऊन देत काही काहींना, किंवा एकाच रूम मध्ये बसून राहा, बाहेर नाही जायचं. पिरियड्स म्हणजे नेमकी काय?
एक मुलगी जेव्हा वयात येते, म्हणजे साधारणतः 12 ते 14 वर्षामध्ये जेव्हा तिच्या योनीतनं पहिल्यांदा रक्तस्राव होतो, त्याला पिरियड्स येणं किंवा मेनार्की, म्हणजे फर्स्ट जे पिरियड असतात ना त्याला मेनार्की असं म्हणतात. त्याच्यानंतर दर महिन्याला एक 4 ते 5 दिवस आपल्या वजायनामधनं जो ब्लड फ्लो होतो त्याला पिरियड्स किंवा मेन्स्ट्रुएशन असं म्हटलं जातं.
अच्छा. आणि जे फर्स्ट टाइम पिरियड्स येतात किंवा पिरियड सायकल नॉर्मली किती दिवस राहते?
फर्स्ट टाइम पिरियड कधी यावेत, तर एक साधारणतः 12 ते 14 वर्षापर्यंत मुलीला फर्स्ट पिरियड येतात. पण आपण किती मॅक्सिमम वाट बघू शकतो, तर एखाद्या मुलीचं वय 16 वर्ष आहे, स्टील तिला पिरियड्स नाही आहेत, तर it is an alarming sign की त्यावेळेला तुम्ही नक्कीच जाऊन तुमच्या gynecologiest ला भेटलं गेलं पाहिजे. आणि नॉर्मल पिरियड हा किती दिवसांचा असतो, तर जशी तू आणि मी वेगळी आहे किंवा मी आणि अजून तुझी आई वेगळी आहे, तसंच पिरियडचं लेंथ ही प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते.
हो.
मग 21 दिवस ते 35 दिवस हे पिरियडची लेंथ असू शकते. पण जसं मी वेगळी असं म्हटलं, पण it is unique for me. म्हणजे जर का माझे पिरियड्स दर महिन्याच्या महिन्याला येतात, म्हणजे 1 तारखेच्या 1 तारखेला येतात, तर ते नेहमी तसेच यावेत. एखादीची दरवेळेला तू ऐकलं असेल की नाही माझे 5 दिवस आधी येतात, it's normal for her. एखादीचं असतं की नाही माझे एव्हरी 40 डेजला period, that is normal for her. कारण प्रत्येकाचं सायकल हे वेगवेगळं असतं. त्यासाठी पिरियड म्हणजे नेमकं काय हे मी तुला सांगते. आपलं जे युट्रस आहे म्हणजे गर्भपिशवी, तर त्याच्यामध्ये ना एक आवरण बनतं हार्मोनल प्रक्रियेमुळं. इस्ट्रोजन शरीरातनं जेव्हा सिक्रेट होतं तेव्हा एक आतला पदर आवरण बनतं, ज्याला एंडोमेट्रियम म्हणतात, आणि तो ग्रो व्हायला लागतो. मग मीन टाइम मध्ये ओव्हरीमध्ये एक ग्रो होऊन ते रप्चर होतं, ज्याला ओव्ह्युलेशन म्हणतात. आणि हे ओव्ह्युलेशन झाल्यानंतर जेव्हा एक 14 डेज आहे ना बॉडी वेट करते की प्रेग्नन्सी राहील, आणि जेव्हा प्रेग्नन्सी राहत नाही तेव्हा हे जे बेबी ग्रो होण्यासाठी जे एक कुशन बनलेलं आहे एंडोमेट्रियम नावाचं, ते शेड व्हायला लागतं. मेडिकल लँग्वेजमध्ये ना पिरियड्सला काय म्हटलं माहितीये का? Uterus is crying for the lack of the baby.
अच्छा.
म्हणजे आता बेबी नाही भेटलं, मग युट्रस is crying, ते एंडोमेट्रियम शेड करतं आणि पिरियड्स येतात.
ओके.
ही नैसर्गिक प्रक्रिया अशी आहे. आणि मग तो pre ovulatory, post ovulatory period किती असावा? पोस्ट ओव्ह्युलेटरी हा मोस्टली फिक्स असतो 14 डेजचा, but pre ovulatory period आपण ज्याला म्हणतो, म्हणजे ओवम ग्रो होणं आणि रप्चर होणं, हा प्रत्येकाचा वेगळा असतो. म्हणून प्रत्येकाचा पिरियड हा +/- 8 डेज चालू राहतो.
अच्छा. आणि जेव्हा पिरियड सुरू असतात किंवा पिरियड येण्याच्या आधी किंवा नंतर फिजिकल आणि मेंटल चेंजेस होतात, सगळ्यांमध्ये होतात. चिडचिड होते कधी कधी किंवा कधी कधी फिजिकल चेंजेस होतात, तर ते त्याच्याबद्दल?
हा, आता पिरियड्स येणं म्हणजे हे एक ना एक प्रमुख लक्षण आहे की आपण एक लहान बाळापासनं एक तरुणाकडे वळतोय, म्हणजे एक चाइल्डपासनं अडल्टमध्ये जे कन्व्हर्जनचं हे मधला जो दुवा आहे ना त्याला अडोलसंट एज असं म्हटलं जातं. अडोलेसन्स हे एक वर्ब आहे, लॅटिन वर्ब आहे, ज्याचा अर्थ असा होतो मराठीमध्ये की परिपक्वता येणे. म्हणजे बघ, मुलं हे अल्लड असतात, आपली आई किंवा वडील हे मॅच्युअर असतात, बट आपण जे जे तू, तुझा भाऊ किंवा तुझे फ्रेंड्स आहेत, you are intermittent in that. Same he phase तशीच आहे की लहान बालपणापासून तारुण्याकडे होणारा प्रवास म्हणजेच प्युबर्टल एज किंवा अडोलसन्स एज. मग आता हे तर काही एका दिवसाची प्रोसेस नाहीये. साधारणतः आहे ना एक 8 मुलींमध्ये वयाच्या 8 वर्षापासून आपल्याला फिजिकल चेंजेस दिसायला लागतात. मग सुरुवातीला काय चेंजेस दिसायला लागतात की एकतर बाहेरनं कसं ओळखावं की तू जर का ऑब्झर्व केलं असेल ना तर थर्ड फोर्थ मध्ये मुलींची उंची अचानक वाढायला लागते. आधी छोटे छोटे असतात त्या, मग आपण म्हणतो, अरे बापरे किती दिवसांनी भेटली ही माझी बहीण, चुलत बहीण, किंवा अरे तिची हाईट आता छान वाढली आहे ना. It is an first sign की तिचं हाईट वाढायला लागते, हाईट आणि वेट वाढायला लागतं. सेकंड की ब्रेस्ट डेव्हलपमेंट चालू होते. मग ही कधी होते तर 8व्या वर्षापासून साधारणतः चालू होते. वयाच्या 8व्या वर्षी जेव्हा ब्रेस्ट डेव्हलपमेंट आणि हाईट ग्रो व्हायला लागते, त्याच्यानंतर स्किन टोन थोडा चेंज व्हायला लागतो, चेहऱ्यावर पिंपल्स यायला लागते, आणि ही प्रोसेस आहे ना एक 2 to 3 years चालते. याच्यामध्ये आणखीन एक म्हणजे की अंडर आर्म्समध्ये हेअर्स ग्रो व्हायला लागतात किंवा जेनायटल एरियामध्ये हेअर्स ग्रो व्हायला लागतात. सुरुवातीला हे जसे लहान बाळाचे केस असतात तसे नॉर्मल असतात, जसं वयानुसार ते मग थोडेसे डार्क व्हायला लागतात. मग हा कालावधी 2 ते 3 वर्ष चालतो. जेव्हा ही सगळी ग्रोथ पूर्ण होते तेव्हा एक दिवशी अचानक असं लक्षात येते की नाही, हिला ही युरिनला गेली तेव्हा ब्लड येतं. That is a menstrual, म्हणजे मेनार्की. फर्स्ट पिरियड येणे म्हणजे मेनार्की. मग हे एका दिवसाची प्रोसिजर नाहीये, तर ही साधारणतः एक 3 ते 4 वर्ष ही प्रोसेस सगळी चालते. पण मग मुलींशी ह्या विषयावर कधी बोलावं, तर मी म्हणेल की जेव्हा फर्स्ट स्टेज दिसायला लागते की त्यांची हाईट वाढते, it is an ideal time, कारण त्याच्यानंतर आपल्याला 2 ते 3 वर्ष आहेत तिला काउन्सिलिंग करून प्रिपेअर्ड करायला. आणि मग तू म्हणशील 2 ते 3 वर्ष, मग 11व्या वर्षीच पिरियड येणार का? आता काय?
आताच्या ह्याच्यात आहे ना, मी खूप ऑब्झर्व केलंय, कारण की मी होते जेव्हा मी तुम्हाला सांगितलं मी 10th मध्ये असताना 4th स्टँडर्डच्या मुलीला पिरियड झाले, तर ह्यांना माहितीच नाही पिरियड्स म्हणजे काय.
<laughs>
तर ते एज्युकेशन त्यांना द्यायला पाहिजे, मुलांना आणि मुलींना दोघांनाही द्यायला पाहिजे.
हो, कारण येस, काय होतं माहितीये का, माझ्या जनरेशनमध्ये पिरियड येण्याचं वय हे 7th 8 मध्ये होतं. त्याच्यामुळे प्रत्येक आईला काय वाटतं की आपण हिच्याशी 6th 7th मध्ये गेले की आपण बोलू शकतो 1 इयर बिफोर. पण जसं काळ बदललाय, you are smarter than me, म्हणजे ते कबूल करायला मला काहीच वाटत नाही. जसं तू माझ्यापेक्षा स्मार्ट आहे ना, तसं बॉडी पण तेवढी स्मार्ट होत चालली आहे. जे काही आपल्यामध्ये चेंजेस 12व्या वर्षी वगैरे पिरियड्स यायच्यात, मी आजकाल बघितलेले काही काही वेळेला 10th age मध्ये पण, म्हणजे 10व्या वर्षी सुद्धा मुलीचे पिरियड्स येतात. मग हे थोडंसं अर्ली आहे ना, म्हणून मी सांगते की हे जनरलाइज नका करू की 7thला पिरियड, 7th स्टँडर्डला पिरियड यायला पाहिजे, 8thला यायला पाहिजे, काहीच गरज नाही.
खूप अर्ली.
जेव्हा असं दिसेल की त्या मुलीची हाईट वाढते, थोडे ब्रेस्ट बड्स डेव्हलप होतात, डेफिनेटली आपण तिला ह्याच्याबद्दल अवेअर करायला पाहिजे. अवेअर म्हणण्यापेक्षा तिला समजून सांगायला पाहिजे. आणि मला सांग, एखादी गोष्ट, एक्झाम आहे, भीती तर वाटतेच, पण सरप्राईज टेस्टची जास्त भीती वाटते का प्लॅन एक्झामची?
Surprise test.
मग पिरियड येणं ना हे सरप्राईज नाही पाहिजे, प्रिपेअर्ड पाहिजे ना मेंटली आणि फिजिकली.
माहिती पाहिजे.
तिला जर माहित असेल तेव्हा ती त्याला छान कोपअप करेल किंवा त्याला धैर्यानं सामोरं जाईल. आणि अचानक आले तर मग सगळीच धांदल उडणार आहे. आणि ते कुठे येतील ह्याचा टाइम फिक्स नाही ना, किंवा कधी येतील.
कधी येते?
बऱ्याच स्कूलमध्ये मी बऱ्याच ठिकाणी नगरमध्ये लेक्चर्सला जाते, तर बरेच स्कूल हे कोऑपरेटिव्ह आहेत की ते टीचर, क्लास टीचर त्यांच्यासोबत बोलतात किंवा ते लेक्चर अरेंज करतात. पण मला असं वाटतं स्कूलमध्ये ऐकणं तेव्हा मुलं आहेत ना कितपर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचतं हे आपल्याला माहित नाही. डेफिनेटली एक 70-80% मुलांना ते ग्रास्प होत असेल काय चालू आहे. पण जेव्हा हा विषय आपण घराघरात बोलू, म्हणजे मला सांग ना की जेव्हा एखाद्या विषयावर आई तुला सांगतेय किंवा तुझी मावशी तुला सांगते, तू छान लक्ष देऊन ऐकशील ना, कारण का ते अभ्यास नाहीये किंवा कोणतं लेक्चर नाहीये, ते डिस्कशन आहे.
हं, हं. नाही. एक्झॅक्ट. हं, हं.
आणि मग जेव्हा तुम्ही घरामध्ये मुलींचे केस विंचरता किंवा त्यांना प्रिपेअर्ड करत असता किंवा रात्री झोपताना त्यांना गोष्टी सांगता, म्हणजे मला असं वाटतं की हळूहळू जेव्हा मुलगी वयात येते तेव्हा तुम्ही गोष्टींचे टाईप पण बदलायला पाहिजेत की गुड टच बॅड टच म्हणजे काय हे प्रत्येकाला कळा.
हं, हं. हं, हं.
स्कूल खूप सारं त्याच्यात इनिशिएटिव्ह घेतं, पण मला वाटतं आपण जेव्हा पर्सनल टच देऊ मुलांसोबत, किंवा आता तू 12th मध्ये आहे, जेव्हा तू तुझ्या एखाद्या छोटी बहीण आहे किंवा तुझी एक मैत्रीण आहे, तिची बहीण आहे, जेव्हा तुम्ही याच्याशी बोलताना ती पटकन अट्रॅक्ट होते आणि तिला विश्वास बसतो, कारण तुम्ही तिच्या ओळखीचे, तुम्ही तिच्यासोबतचे आहेत.
हं, हं. हो, हो. बरोबर.
आणि जेव्हा तिला माहिती होतं ना तेव्हा ती घाबरत नाही, ती प्रिपेअर्ड असते.
हं, हं, हं. असते. एक पीरियड्स आल्यावर किंवा पिरियड्स चालू असताना एक प्रॉपर डाएट काय असायला पाहिजे, की मी काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे किंवा काय हार्मफुल आहे पिरियड ब्लडसाठी किंवा हेवी फ्लो होतो त्याच्यामुळे, असं काही?
आता मला सांग, मी तुला सांगितलं की पिरियड्स येण्याकडची जी आपली सुरुवात आहे किंवा ज्या रस्त्यावर आपण चालतोय त्याच्यामध्ये फर्स्ट साईन काय सांगितलं, हाईट वाढणे.
हं. हं, हं. हां.
डेफिनेटली हाईट वाढते म्हणजे काय वाटते, बोन्स ग्रो होतात.
हं, हं.
म्हणजे आपल्या लाईफ टाईम मध्ये जेवढं कॅल्शियम डिपॉझिशन होतं ना त्याच्या 50% याच एजमध्ये होणार आहे.
हां, हां. अच्छा.
मग आपलं डाएट कसं पाहिजे, नाहीतर बोन्स वीक होणार आहेत.
<chuckles> Proper diet. <chuckles>
हा, मग कॅल्शियम जे आपल्याला, मी काय सांगते की प्रत्येक मुलीला असं वाटतं ना की प्रॉपर डाएट काय पाहिजे, तर आई जे सांगते आणि जे तुम्हाला आवडत नाही <laughs> ते म्हणजे प्रॉपर डाएट.
अच्छा.
प्रॉपर डाएट म्हणजे काय, दूध प्यायचं आवडतं का?
हो. <laughs>
एक्सेप्शन. प्रॉपर डाएट म्हणजे रोज ऍटलिस्ट एक ग्लास दूध पिलं गेलं पाहिजे, ज्याच्यानं तुम्हाला न्यूट्रिएंट्स, विटॅमिन्स मिळणार आहे. म्हणजे पालेभाज्या, ताजी फळं, भाजी पोळी वरण भात, म्हणजे चौरस आहार मी जो म्हणते.
हं, हं. हं, हं.
आपलं भारतीय जेवण हे खूप चांगलं आहे की त्याच्यामध्ये प्रत्येक गोष्ट आहे.
हो, हो.
बघ ना, आपल्या ताटामध्ये भाजी पोळी वरण भात कोशिंबीर चटणी असते.
हं.
आणि चटणी का बरं, कारण का त्याच्यामध्ये आपण जे आजकाल ऐकतो ना खूप ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स,
हां, हां, हां. त्याच्यामुळे.
ह्या मेडिसिनमध्ये ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स आहे. पण आपण ज्या वर्षानुवर्ष आपल्या ताटामध्ये जी चटणी लावतोय ना ती तिळाची असते, जवसाची असते किंवा कारळ्याची असते.
हं. हं, हं, हं.
हे सगळं सोर्स आहे ओमेगा 3 फॅटी ऍसिड्सचा. मग ज्यांना असं वाटतं ना की आता मी टीनेज आहे, स्किनवर मला सांग, आपण स्किन कधी लक्ष द्यायला लागतो?
टीनेज अटके.
टीनेज म्हणजे तेव्हा तुम्हाला वाटतं ना की मला पिंपल्स यायला लागले, मग माझं स्किन, हे सगळं जर व्यवस्थित राहायचं असेल ना तर रोजचं घरात बनवलेलं भाजी पोळी वरण भात, आई जे देईल कोशिंबीर, सलाड, दूध, आणि जर तुम्ही व्हेजिटेरियन नसाल तर एग्स पण खावेत, कारण प्रोटीनचा रिच सोर्स आहे त्याच्यामध्ये.
हां, हां. हं, हं. हं, हं. हां. हं. हं, हं.
याच्यामध्ये सग आपला ब्लड लॉस होतो पिरियड्समध्ये, मग आपल्याला हिमोग्लोबिन बऱ्याच जणींचं कमी व्हायला लागतो, कारण का तेवढा इंटेक नसतो.
हम्म, कमी, हा, कमी होतं आणि त्याने वीकनेस पण होतं, कधी कधी ऍडमिट पण व्हावं लागतं, तर ते खूप सिव्हिअर होऊन जातं.
येस. हा, मग त्याच्यासाठी काय करायला पाहिजे की ज्याने आपलं ब्लड वाढेल. मग ब्लड घरगुती कोणत्या गोष्टींनी वाढेल? तर काळे खजूर, काळे मनुके, बीट्स.
हम्म. हम्म.
सगळ्यात सोपा आता थंडीच्या दिवस गुळ शेंगदाण्याचे किंवा गुळ तिळाचे लाडू, म्हणजे रोज एक जरी खाल्ला ना तरी आपली जी डिमांड आहे शरीराची ती पूर्ण होऊन जाते. आणि तू अजून एक विचारलं की हेवी फ्लो होतो. आता हेवी फ्लो म्हणजे काय नेमकं हे समजून घे.
हम्म. हम्म.
हे बघ, दिवसाला किती पॅड लागावे याला काही माप नाहीये, कारण का ते प्रत्येकाचं वेगळं असू शकतं.
हम्म.
कोणी फुल स्टेन होऊ देऊ शकतं, कोणी लवकर चेंज करतं. पण आपल्या वजायनामध्ये जेव्हा ब्लड फ्लो होतं ना तेव्हा एक नॅचरल मेकॅनिझम आहे वजायनामध्ये की ब्लड हे परत लिक्विफाय होतं आणि जेव्हा त्याची कॅपॅसिटी संपते तेव्हा एक्सेस ब्लड जे फ्लो होतं ते क्लॉट फॉर्म मध्ये येतं.
हम्म.
म्हणजे जेव्हा तुमच्या पिरियडच्या ब्लडमध्ये क्लॉट्स येतात ना तर definitely it is an excess blood, तेव्हा तुम्ही नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे.
हम्म. अच्छा. आणि पिरियड्सच्या वेळेस क्रॅम्प्स येतात किंवा स्टमक एक होतं किंवा खूप पेन होतं आणि त्याच्यामुळे ना काय होतं की चिडचिड होते किंवा खूप सारे हॉर्मोनल चेंजेसमुळे खूप चिडचिड व्हायला लागते, खूप काही पण करावं असं वाटतं, तर मग ते का होतं?
पिरियड्स मध्ये ना पहिले
पेन का होतं? इतकं एक्स्ट्रीम पेन का होतं? क्रॅम्प्स खूप येतात.
हे बघ, युट्रसमध्ये ग्रो झालेलं आवरण हे शेड होतं. शेड होतं ना ते क्रॅम्प येऊन, म्हणजे एखादी बॉटल आहे ती स्क्वीज केल्यावर त्याच्यातनं मॉइश्चरायझरची बॉटल ती स्क्वीज केली तर त्याच्यातनं मॉइश्चरायझर बाहेर येईल ना, सेम ते स्क्वीज होऊन
बाहेर पड.
ते बाहेर पडतं. त्याच्यामुळे पिरियड्स क्रॅम्प्स हे येतात. त्याच्यामध्ये प्रोस्टाग्लँडिन रिलीज होतात. आता प्रोस्टाग्लँडिन म्हणजे आपल्याला जे ताप येतो किंवा पेन होतं, हे प्रोस्टाग्लँडिन हे शरीरातलं एक आपण संप्रेरक असं म्हणू शकतो.
हम्म. हम्म.
ते रिलीज झाल्यामुळे पिरियड क्रॅम्प्स येतात. पण पिरियड क्रॅम्प्स हे बिअरेबल असतात.
हम्म. हम्म.
म्हणजे जर पिरियड्स येत असेल तर तुम्हाला पोट दुखतंय किंवा कंबर दुखते, तुम्ही हॉट वॉटर बॅगचं थोडं फोमेंटेशन, खाण्यामध्ये ओव्याचा समावेश करू शकता.
हा. हम्म. हम्म.
म्हणजे जेव्हा तुम्ही जेवण बनवताय किंवा पराठा बनवताय त्याच्यात ओवा टाका, त्याने बऱ्यापैकी पेन रिलीफ मिळतं.
ओके.
पण एखाद्याला एक्स्ट्रीम आहे की म्हणजे एखाद्या मुलीला शाळा बुडवावी लागते, क्लासेस मिस करावं लागतात, याचा अर्थ हे नॉर्मल नाही.
हम्म. हम्म.
मग त्यावेळी नक्कीच तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला पाहिजे की हिला एवढं पेन का बरे होतंय.
हम्म. हम्म.
आणि जे ओव्ह्युलेटरी पिरियड्स असतात ना ते पेनफुलच असतात. मग it is a good sign.
अच्छा. तुझं good sign.
It is a good sign की थोडं पेनफुल पिरियड्स असणे it is a good sign.
Periods आपण काय वापरायला पाहिजे? सॅनिटरी पॅड, टॅम्पॉन्स किंवा क्लॉथ, नॉर्मल क्लॉथ आधी यूज करायचे, पण आता ते फ्लेक्झिबल नाहीये, तर काय यूज करायला पाहिजे ताकी मी माझी केअर घेऊ शकते किंवा <laughs> स्टेन होणार नाही?
Whatever you use, either sanitary pad, tampons or कपडा, एव्हरी 8 आवरली ते चेंज व्हायला पाहिजे.
ओके.
का व्हायला पाहिजे माहितीये का? ते ब्लड जरी प्युअर असलं तरी पण जेव्हा ते एका ठिकाणी साठतं त्याच्यामध्ये इम्प्युरिटीज फॉर्म व्हायला लागतात किंवा आजूबाजूचे आपले स्वतःचे स्किनचे बॅक्टेरिया असतात. त्याच्यामुळे एव्हरी 8 आवरली वेदर तुम्ही पॅड यूज करताय, कपडा ऑर टॅम्पून्स, तर ते चेंज केले गेले पाहिजे. मी थोडी रिडक्टंट आहे छोट्या मुली टीनेजर बाबतीत की त्यांनी माझं म्हणणं एक तर सॅनिटरी पॅड वापरावा किंवा कपडा वापरावा, कारण टॅम्पून्सना ना प्रॉपर इन्सर्शन टेक्निक जर त्यांना शिकवलं गेलं तर डेफिनेटली ते फायद्याचं आहे. पण नाही झालं तर सडन लिकेज होणं किंवा मग स्टेन होणं, मग ते घाबरतात या सगळ्या गोष्टींना.
हां, हां. हं. तर ते फ्लेक्सिबल नाहीये टीनेजसाठी किंवा म्हणू शकतो.
हा, फ्लेक्झिबल नाहीये.
अच्छा. आणि
आणि टॅम्पून्सनी काय होतं माहितीये का, एखादा तुम्ही इन्सर्ट केलं आणि you forgot,
<laughs> होऊ शकतं.
होऊ शकतं ना, तर मग त्याचा इन्फेक्शनचा रेट खूप जास्त आहे.
खूप.
तो बेटर टॅम्पून्स माझ्या साईडनी तर नकोच आहे.
हं, हं.
आजकाल मेन्स्ट्रुअल कप्स आलेले आहेत, पण ते पण मला वाटतं की when you mature after 20 you can use. तोपर्यंत माझ्या दृष्टीने म्हणजे मे बी काहींना ह्याच्याबद्दल असं असेल की नाही हे नाही का म्हणतात, बट ॲज अ फ्रेंड किंवा तू माझी मुलगी म्हणून मी असा सल्ला देऊ शकते की नाही, तू पिरियड्स किंवा पिरियड्समध्ये तू आयदर सॅनिटरी वापर किंवा कपडा वापर.
हं. हां, हां, हां. हं, हं.
आता कपडा वापर पण का फिजिबल नाहीये, पण मुलं आजकाल जसे म्हणे ना ओव्हर स्मार्ट आहेत किंवा तुम्ही पर्यावरणाचा पण खूप विचार करता, मग जे काही आपला कचरा होतोय तो जर का कमी करायचा असेल तर डेफिनेटली जेव्हा तुमच्याकडे वेळ आहे तुम्ही कपडा वापरू शकता, पण तो पण स्वच्छ ठेवलं पाहिजे.
हां. हं, हं. अच्छा. कपडा पण पाहिजे. आणि याच्यामुळे सॅनिटरी पॅड्समुळे पण कधी-कधी व्हजायनल इन्फेक्शन होतं किंवा व्हजायनल इन्फेक्शन झाल्यानंतर मला कळेल कसं काय की व्हजायनल इन्फेक्शन आहे किंवा काय आहे? तर याच्यासाठी मी कसं काय ओळखणार?
एकतर ना जसं वजायनल इन्फेक्शन म्हणजे वजायना हा ड्राय नसतो कधी, जसं आपल्या तोंडामध्ये माउथमध्ये सलायवा आहे ती जागा ओली आहे, तसंच वजायना हा कायम ओलाच असतो थोड्या प्रमाणामध्ये.
हं. हं.
तो कोरडा जर राहिला तर ड्रायनेस होतो, नैसर्गिकरित्या तो हा ओलाच असतो. मग त्याच्यामध्ये इन्फेक्शन झालंय कसं ओळखावं, तर एकतर खूप सारा डिस्चार्ज येत असेल, त्याच्यामध्ये घाण वास येत असेल, ओडर येत असेल किंवा इचिंग होते वजायनामध्ये किंवा आजूबाजूच्या भागामध्ये बर्निंग होते, तर डेफिनेटली हे इन्फेक्शन आहे आणि तुम्ही डॉक्टरांना भेटू शकता.
हं. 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 हं.
पण एखाद्याचं ना असं होतं की तिचे पॅन्टी स्टेन होतात, म्हणजे ब्लीच केल्यासारखे कलर जातो, मग it is normal, it is a very much normal.
हं. हां, हां. बरोबर. हं.
कारण तिथला जो सोल्युशन आहे किंवा तिथलं जे द्रवपदार्थ आहे ना तो त्याचा पीएच हा ऍसिडिक आहे, त्याच्यामुळे ते कपडे स्टेन होतात.
हां.
वजायनल डिस्चार्ज आहे त्याचं क्वांटिटीला काही मेजरमेंट नाही आहे, म्हणजे जसं आपलं पिरियडच्या अर्ली डेजमध्ये तो थोडा स्टिकी असतो, मग नंतर फ्लो जास्त व्हायला लागतो, हे प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं.
हं. हं. हं.
फक्त जर त्याला स्मेल, ओडर येत असेल, इचिंग होत असेल तर it is an vaginal infection. Vaginal infection टाळायचं कसं, तर जसं मी तुला सांगितलं की तुम्ही आयदर सॅनिटरी पॅड्स वापरा किंवा कपडा वापरा, तो एव्हरी 8 आवरली चेंज केला पाहिजे. हायजीन मेंटेन जर राहिली तर इन्फेक्शन होत नाहीत.
अच्छा. आणि पिरियड्समध्ये आता सपोज मी स्पोर्ट्स खेळते किंवा मी स्पोर्ट्समॅन आहे किंवा नॉर्मल गर्ल सुद्धा म्हणतात की एक्सरसाइज नाही केली पाहिजे किंवा हेवी काही काही उचललं नाही पाहिजे, हेवी एक्सरसाइजेस नाही केलेलं पाहिजे, पळायचं नाही किंवा काही जे पण असेल ते. तर is it normal to do exercise when you are in your periods or it is not okay?
Period येणं ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे.
याच्यामध्ये ना कुठेच इम्प्युअर ब्लड नाहीये किंवा बॉडी मध्ये काही कट होत नाहीये. एक एंडोमेट्रियम ग्रो झाले आणि ते शेड होत आहे, ठीक आहे. तर आता याच्यामध्ये एक्सरसाइज करावी की नाही करावी, तर हे परत मी तुला म्हणेन, it is an personalised. जर एखाद्याला पिरियडमध्ये खूप हेवी फ्लो होतोय किंवा ती वीक फील करते तर जरूर तिने रेस्ट करावी. पण एखादी मुलगी, तिला काहीच फरक नाही पडत आहे, she can do all activities, even स्पोर्ट्समध्ये आहे, ती स्पोर्ट्स खेळू शकते.
हम्म, हम्म.
तर हे तिच्यासाठी आहे. जर का ती तिची व्यवस्थित पर्सनल हायजीन मेंटेन करून खेळू शकते तर तिने डेफिनेटली खेळावं. जर ती एक्सरसाइज करू शकत असेल तर तिने करावं. पण it's up to you की ती किती छान कॅरी करते पिरियड्सला.
हम्म. अच्छा.
जर ती शरीराने थकत नसेल तर ती डेफिनेटली करू शकते. पण ह्या काळामध्ये नक्कीच आहार व्यवस्थित ठेवायला पाहिजे, म्हणजे विकनेस येणार नाही.
हम्म, हम्म.
आणि पाणी ऍटलिस्ट 2.5 ते 3 लिटर रोजचं पिलं गेलं पाहिजे, म्हणजे मोजूनच पिलं पाहिजे.
अच्छा, मोजूनच पिलं पाहिजे.
त्याशिवाय कळणार नाही ना.
आहे, बरोबर आहे. आणि आता मिसकन्सेप्शन आहे की मुलींनी पिरियड्स मध्ये मंदिरात नाही जावं किंवा ते दूषित असतं किंवा ते चांगलं नसतं, ब्लड किंवा ब्लड फ्लो निगेटिव्ह इम्पॅक्ट पडतो. खूप सारे मिसकन्सेप्शन आहेत सोसायटीमध्ये किंवा ते म्हणतात की ते अपवित्र आहे. तर असं काही असतं का?
अजिबातच नाही. मला सांग, it's an God's gift.
हम्म, हम्म.
म्हणजे मुलीला जेव्हा आपण समजवतो ना पिरियड्स बाबतीत, तर मी प्रत्येक जेव्हा मुलगी माझ्याकडे काउन्सिलिंगला येते किंवा मी स्कूल्समध्ये जेव्हा लेक्चरला जाते ना, तेव्हा मी सांगते, it's in God's gift to you.
हम्म.
मला सांग, पृथ्वीवर माणसाचे दोनच हे आहेत, एक तर स्त्री आणि पुरुष, बरोबर आहे?
हम्म.
नेक्स्ट जनरेशन कुठून येतं?
हा, स्त्री.
आपण आपल्या आईपासून आलो ना. तर हे गॉड्स गिफ्ट आहे पिरियड्स येणं, युट्रस हे एका स्त्रीसाठी, कारण त्याच्यानेच पुढची पिढी जन्माला येऊ शकते. त्याच्यामुळे ना निसर्गाने आपल्याला हे कधीही वरच्या स्थानावर ठेवलेलं आहे. पूर्वीच्या काळात जसं आपण देवी म्हणून पूजा करतो, आजही करतो, ती खरंच स्त्री ही देवी आहे. मी स्वतः म्हणून कौतुक नाही करत आहे, पण मला सांगा ना, आपले वडील आहेत, ते घरातलं सगळं एक्सपेन्सेस बघतात किंवा एक आधार आहे. मी कुठेही त्यांना कमी लेखत नाही, पण मला सांग की आपण कुठून येऊ शकतो?
आहे.
आईच्याच गर्भात नाही येणार आहेत ना आपण. मग ती जास्त ग्रेट आहे असं माझं म्हणणं आहे. मग एखाद्या मुलीला जेव्हा तुम्ही असं समजवता की it's in God's gift to you, तर तेव्हा त्याच्यात अपवित्र काहीच नाहीये ना.
हम्म, हम्म.
कारण जर का अपवित्र आहे तर मग पुढची पुढी येणार कुठनं आपल्याकडे?
बरोबर.
बरं, आणि आता बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की ते ब्लड इम्प्युअर आहे, मंदिरात जाऊ नये.
हा.
मला सांग, आपण हाताला काही कापतं, रक्त येतं ना, मग आपण काय करतो?
हा. हा, हा.
अरे रक्त आलं, इम्प्युअर इम्प्युअर आहे, बाहेर जाऊन बस, असं नाही करत ना. हे तुमच्या शरीराचा भाग आहे.
नाही, नाही. हम्म.
ते ब्लड जेवढं प्युअर आहे तेवढंच मेन्स्ट्रुएशन मधलं ब्लड प्युअर आहे, कारण की ते तुमच्या बॉडीतनं सिक्रेट होत आहे.
अच्छा. आणि आजकाल आपण बघतो, म्हणजे not in metropolitan cities, पण गावाकडे अजूनही खूप अनटचेबिलिटी आहे की हिला पिरियड झाले ना, बाजूला थांब, घरात मंदिरात नको जाऊ, ठीक आहे, किचन मध्ये पण नाही जाऊन देत काही काहींना, किंवा एकाच रूम मध्ये बसून राहा, बाहेर नाही जायचं. तर याच्याबद्दल काय?
ह्याच्यामध्ये ना हे प्रत्येकाचं पर्सनल असू शकतं, पण हेतू हा असा होता, जेवढं मी काही वाचलं, की मला सांग, आपली आई आहे किंवा कोणी आहे, तर त्यांना आहे ना की महिनाभर म्हणजे त्यांचं 24/7 काम चालूच असतं.
हम्म. हम्म.
असा स्पेशल आराम मिळतो का जोपर्यंत आई आजारी पडत नाही? नाही.
नाही नाही.
मग त्यांनी असं मला वाटतं पूर्वीची जी काही एकत्र कुटुंब पद्धती होती की हा चला हिला पिरियड्स आलेत ना, मग हिला आता आपण सगळेजण मिळून 4 दिवस आराम देऊयात, तो तिचा मी टाइम असेल.
अच्छा.
आपण आजकाल कसं म्हणतो की नाही, आज मी संडे शेड्यूल केलाय की मी पार्लरला जाईल आणि माझा मी टाइम काढेल, पण त्या एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये ते शक्य नव्हतं ना.
हम्म.
कारण जेव्हा तुम्ही घरामध्ये 15-20 जण लोक राहतायत, हिला एका बाईला कसं आराम देणार, एका स्त्रीला कसं आराम देणार?
हम्म.
तर माझ्या दृष्टीने जेवढं काही मला समजलं किंवा जेवढं मला वाटतं की त्यांचं एक ते टेक्निक होतं, हिला हिचा मी टाइम मिळावा 4 दिवस, सो ही रेस्ट करेल आणि नेक्स्ट परत ही काम जॉईन करेल.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये कुठेही इम्प्युरिटीचा हेतू मला वाटत नाही. पण आपण मंदिरात जावं की नाही जावं हा पर्सनली ज्याचा त्याचा चॉईस आहे, कारण धार्मिक विषयावर मी बोलणार नाही, कारण प्रत्येकाच्या ह्या पर्सनल भावना असतात.
हम्म. हा.
पण पिरियड येणं हे गॉड्स गिफ्ट आहे, त्याच्यामुळे आपण पुढची पिढी निर्माण करू शकतो. आणि पिरियडमधनं जाणारा ब्लड हे तितकंच प्युअर आहे की जेवढं तुमच्या हाताला लागतं आणि येतं.
हम्म.
त्याच्यामुळे इम्प्युरिटी हा शब्द मनातनं डोक्यातनं काढून टाक.
It's a positive impact.
It's in positive impact.
अच्छा, आणि आताच्या मुली जे 9th, 10th, 11th, 12th मध्ये असतात त्यांना खूप सारा स्ट्रेस किंवा प्रेशर असतो, तर त्याच्यामुळे pcos होतं का? किंवा pcos reason काय ऍक्च्युली, काय आता खूप कॉमन आहे किंवा खूप तुमच्याकडे पण पेशंट असतात 11th 12th मध्ये तर ऑलमोस्ट खूप जणींना pcos आहेच, तर त्याचं रिझन काय आहे?
मला सांग, आपण जेव्हा तू लहान होतीस 8 मध्ये वगैरे, तेव्हा तू सगळे सोशल गॅदरिंग अटेंड करायची, स्पोर्ट्समध्ये भाग घ्यायची.
हम्म.
जसं तू 9th मध्ये जाणार, सगळ्यांचे काय रिस्ट्रिक्शन आले की नाही आता ना 4 वर्ष स्वतःकडे लक्ष द्या, कारण हे करिअर घडण्याचं वय.
हा. हा.
कारण 9, 10, 11, 12 जर व्यवस्थित जास्त झालं त्याचा पुढचा आरामात सेट होऊन जातं.
हम्म.
त्याच्यामुळे काय होतं आपलं की क्लासेस अटेंड करणं, स्कूल्स अटेंड करणं, अभ्यासासाठी बैठका वाढवणं, म्हणजे एका वेळेस जास्त वेळा बसून अभ्यास करणं. आणि बऱ्याच जणांची आजकाल अशी सवय की रात्री जास्त अभ्यास चांगला होतो, दिवसा होत नाही.
हा.
हे तुमच्या पिढीचं आहे. मग मला सांग, आपलं शरीर हे सूर्याप्रमाणे बनलेलं आहे.
हम्म.
मग सकाळी लवकर उठावं, लवकर झोपावं, तर तुमची बॉडी मेंटेन राहणार आहे.
हम्म.
Early to bed, early to rise.
To rise.
आपण उलट करतो. आपण एखाद्यास कधी कधी सूर्य उगवताना,
Late to bed, late to rise असं आहे आमच्याकडे.
मग याच्यामध्ये काय होतं, सगळं विरोधात गेल्यामुळे ना शरीरामध्ये फॅट डिपॉझिशन वाढतं, वेट गेन व्हायला लागतं.
हम्म.
वेट गेन झाल्यामुळे, वेट गेन हे pcos मुख्य कारण आहे.
हम्म.
वेट गेन झाल्यामुळे जे फॅट सेल्स शरीरामध्ये असतात ना, ते इस्ट्रोजन मिमिक करतात, मग हार्मोनल इम्बॅलन्स होतो आणि pcos होतो.
अच्छा. अच्छा.
pcos काही हा आजार नाहीये, कारण तो कोणत्या विषाणूंनी, कोणत्या व्हायरसने किंवा बॅक्टेरियाने झालेला नाहीये. हा आपल्या लाईफस्टाईलमुळे झालेला आहे. कारण आपण आधी खेळायचो, वेळेत जेवायचो, त्याच्यामुळे आता आपली लाईफस्टाईल चेंज होते. 9, 10च्या 11च्या मुलांची, की ते क्लासेस अटेंड करतात, स्क्रीन टाइम वाढतो कारण ऑनलाईन क्लासेस आहेत, त्याच्यामुळे वेट गेन होऊन pcos होऊ शकतं.
हम्म. हा, होऊ शकतो. आणि
आणि बरेच जण काय होतं मग कॉफी घे,
Coffee is life for us.
हा, मग कॉफी एखादी कप ठीक आहे, पण त्यापेक्षा जास्त नसावी या मताची मी आहे.
आणि तुमचं स्लीप शेड्यूल ते अफेक्ट करतं का त्याला किंवा पिरियड्सला पण, की स्लीप किती पाहिजे, नॉर्मल स्लीप?
नॉर्मली ना एक 6 ते 8 तासांची झोप पुरेशी आहे, पण ती ना त्याच वेळात पाहिजे. म्हणजे मी म्हणेल की तुम्ही 10ला झोपून 4ला उठून अभ्यास करा, पण जर का तुम्ही रात्रभर जागून 4ला झोपताय ना, तर कुठेतरी बॉडी अफेक्ट होणार.
अच्छा.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की आहे ना, फार काही न करता जे आपले पूर्वीचे लोक करायचे ना, म्हणजे 4लाच उठायचे आणि अभ्यास करायचं, म्हणजे जर प्रयत्न करून बघितला, जेव्हा मी 11th 12th मध्ये होते ना, 9th 10th मध्ये, तेव्हा माझं शेड्यूल असं होतं की मी सकाळी 4ला उठायचे.
हम्म. हा. हम्म.
म्हणजे अजूनही आम्ही वाड्यामध्ये राहायचो, सगळ्यांना माहितीये 4 वाजता यांच्या घराची लाईट लागणार आणि ही अभ्यास करते. मग तुम्ही जेवढं फॉलो करणार आहे ना निसर्ग, त्याची दिनचर्या, तेवढे तुम्हाला पिरियड्सच्या बाबतीतले आजार हे कमी राहणार.
हम्म. हम्म.
पिरियड्स नाही, बाकी पण कमी राहणार.
Thank you ma'am, तुमच्यामुळं माझे खूप सारे मिसकन्सेप्शन जे होते ते सगळे दूर झालेत आणि आता मी पण दुसऱ्यांना सांगू शकते की ऍक्च्युली हे सगळं का होतं आणि काय असतं. तर I am very grateful for you. Thank you.